Good morning student. आज आपण करविषयक धोरण प्रभावीपणे राबवण्यासाठी अप्रत्यक्ष कर किंवा प्रत्यक्ष कर कशा पद्धतीने आकारला जातो हे थोडक्यात पाहणार आहोत. कारण यापूर्वीच्या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे आणि अप्रत्यक्ष कराचे फायदे आणि तोटे अभ्यासले, गुणदोष अभ्यासले. प्रत्यक्ष कराचे सुद्धा फायदेही आहेत, तोटेही आहेत. त्याचप्रमाणे अप्रत्यक्ष कराचे सुद्धा गुणही आहेत आणि दोषही आहेत. परंतु देशामध्ये करविषयक धोरण प्रभावीपणे राबविण्यासाठी कोणता कर आकारावा, प्रत्यक्ष कर आकारावा की अप्रत्यक्ष कर आकारावा? कारण दोन्ही कराचे गुणही आहेत आणि दोषही आहेत. त्यामुळे भारतासारख्या देशामध्ये तरी प्रभावी कर विषयक धोरण राबविण्यासाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कराचं योग्य असं मिश्रण केलं जाते. कारण प्रत्यक्ष कर हे प्रगतिशील कर असतात. प्रत्यक्ष कर हे प्रगतिशील कर असतात. ज्याप्रमाणे व्यक्तीचं उत्पन्न वाढत जाते त्याप्रमाणे प्रत्यक्ष करामुळे सरकारचे उत्पन्न सुद्धा वाढत जाते. परंतु प्रत्यक्ष कर हे प्रगतिशील कर जरी असले तरी प्रत्यक्ष कर हे सर्वांवर आकारले जात नाही. प्रत्यक्ष कर देशातील प्रत्येक नागरिकावर आकारता येत नाही.
विशिष्ट उत्पन्न पातळीवरील उत्पन्न ज्या व्यक्तीला मिळते केवळ त्याच व्यक्तीवर प्रत्यक्ष कर आकारले जातात. त्यामुळे अल्प लोकांवर प्रत्यक्ष कर आकारले जातात. विशिष्ट उत्पन्न पातळीपेक्षा कमी उत्पन्नाची पातळी असलेल्या बहुसंख्य लोकांवर प्रत्यक्ष कर हे आकारता येत नाहीत. विशिष्ट मर्यादेपेक्षा उत्पन्नाची पातळी ज्यांची अधिक आहे त्याच व्यक्तींना प्रत्यक्ष कराच्या जाळ्यामध्ये घेऊन त्यांच्यावर कर आकारता येतात. त्यामुळे प्रत्यक्ष कर हे जरी प्रगतिशील असले, नागरिकाच्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळे सरकारच्या उत्पन्नात जरी वाढ होत असेल तरी सुद्धा सर्व व्यक्तीवर हे कर आकारता येत नाही. त्यामुळे अशा वेळी अप्रत्यक्ष कराचा वापर करावा लागतो आणि अप्रत्यक्ष कराच्या वापराच्या माध्यमातून देशातील सर्व व्यक्तींवर अप्रत्यक्ष कर आपल्याला आकारता येतात. देशातील संपूर्ण नागरिकांना कराच्या जाळ्यात आणण्यासाठी आपल्याला अप्रत्यक्ष कराचा वापर करावा लागतो. म्हणून ज्या व्यक्तीवर प्रत्यक्ष कर आकारता येत नाही त्या व्यक्तींना प्रत्यक्ष कराच्या जाळ्यात समाविष्ट करण्यासाठी आणण्यासाठी अप्रत्यक्ष कराचा वापर केला जातो. आणि अप्रत्यक्ष कर आकारल्यामुळे सरकारला उत्पन्न सुद्धा मोठ्या प्रमाणावर मिळते, कारण अप्रत्यक्ष कर हे अप्रत्यक्ष कराचा आधार हा मजबूत असतो, भक्कम असतो. कारण अप्रत्यक्ष कर हे देशातील संपूर्ण नागरिकावर आकारले जातात, लादले जातात. त्यामुळे अप्रत्यक्ष करामुळे सरकारला उत्पन्नही प्रचंड प्रमाणात मिळते आणि अप्रत्यक्ष कर आकारल्यामुळे अनावश्यक वस्तूच्या उपभोगावर नियंत्रण सुद्धा सरकारला आणता येते.
प्रत्यक्ष करामुळे अनावश्यक वस्तूच्या उपभोगावर नियंत्रण आणता येत नाही, परंतु अप्रत्यक्ष कर आकारल्यामुळे मात्र अनावश्यक वस्तूंच्या उपभोगावर नियंत्रण सुद्धा आणता येते. आणि त्यामुळेच भारतासारख्या लोकशाही असलेल्या देशामध्ये प्रत्यक्ष कराच्या आकारणीला जेव्हा वाव नसतो तेव्हा अप्रत्यक्ष कराची आकारणी केली जाते आणि त्यामुळेच भारतासारख्या देशामध्ये अप्रत्यक्ष कराला अधिक महत्त्व प्राप्त होते. आणि अशा पद्धतीनं प्रत्यक्ष कराचे गुणदोष लक्षात घेऊन आणि अप्रत्यक्ष कराचेही गुणदोष लक्षात घेऊन दोन्ही करांचं योग्य मिश्रण करून प्रभावीपणे कर धोरण राबवावं लागतं. म्हणून भारतासारख्या देशामध्ये अप्रत्यक्ष कराचं योग्य मिश्रण केलं जाते आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कर दोन्ही प्रकारचे कर मिश्रण करून, योग्य मिश्रण करून आकारले जातात. आतापर्यंत आपण मागील विविध तासामध्ये प्रत्यक्ष कर म्हणजे काय, प्रत्यक्ष कराचे गुणदोष, अप्रत्यक्ष कर म्हणजे काय, अप्रत्यक्ष कराचे गुणदोष आणि करविषयक धोरण राबविण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कराचे दोष टाळण्यासाठी आणि प्रभावीपणे करविषयक धोरण राबवण्यासाठी या दोन्ही करांचं योग्य मिश्रण कसं करता येते याविषयी चर्चा केली. आजच्या या तासामध्ये आपण प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर या तीन करांचा विचार करणार आहोत. Proportional taxes, progressive taxes and regressive taxes. प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर हे तीन कर या पुढील तासामध्ये आपण समजावून घेणार आहोत.
हे जे तीन प्रकारचे कर आहेत, प्रोपोर्शनल, प्रोग्रेसिव्ह अँड रिग्रेसिव्ह, या कर आकारण्याच्या हे कर आकारण्याच्या पद्धतीवरून याचे प्रकार ठरविले जातात. हे जे तीन कराचे प्रकार आहेत, प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर, हे जे कराचे तीन प्रकार आहेत ते कर आकारण्याच्या पद्धतीवरून पाडले जातात किंवा हे तीन प्रकार कर आकारण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या तीन पद्धतीवरून हे कराचे प्रकार सांगितले जातात. आता आपण सर्वप्रथम प्रमाणशीर कर म्हणजे काय पाहूया. प्रमाणशीर कर, प्रोपोर्शनल टॅक्सेस. प्रमाणशीर कर म्हणजे काय? जेव्हा सर्व व्यक्तीच्या उत्पन्नावर समान दराने कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या करांना प्रमाणशीर कर असे म्हणतात. पुन्हा एकदा लक्षात घ्या, जेव्हा सर्व व्यक्तींच्या उत्पन्नावर समान दराने, सारख्या दराने, एकाच दराने करांची आकारणी केली जाते तेव्हा अशा प्रकारच्या कराला प्रमाणशीर कर किंवा प्रोपोर्शनल टॅक्स असे मानतात. पहा, प्रमाणशीर कर म्हणजे काय पुन्हा एकदा सांगतो. जेव्हा सर्व व्यक्तींच्या उत्पन्नावर समान दराने कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे म्हणतात. याचा अर्थ या करामध्ये उत्पन्नानुसार लोकसंख्येचे गट तयार केले जात नाही. कमी उत्पन्न असलेला गट, मध्यम उत्पन्न असलेला गट, जास्त उत्पन्न असलेला गट, अतिजास्त उत्पन्न असलेला गट, असं लोकसंख्येचं उत्पन्नानुसार वर्गीकरण करून कर आकारले जात नाही.
व्यक्तीचं उत्पन्न कितीही असो, त्या व्यक्तीच्या उत्पन्नावर एकाच दराने कराची आकारणी केली जाते. तेव्हा अशा करारोपणाला प्रमाणशीर कर असे म्हणतात. आता प्रमाणशीर कर म्हणजे सर्वांकडून एकसारखी कराची रक्कम जमा करणे नाही. प्रमाणशीर कर म्हणजे सर्व व्यक्तीवर एकाच दराने कर आकारला जातो. एकाच दराने कर आकारला जातो म्हणजे सर्व व्यक्तीकडून एकच कराची रक्कम वसूल केली जाते असं नाही, तर त्या ठिकाणी कराचे दर फक्त एक असतात. प्रमाणशीर करामध्ये कराचे दर फक्त एक असतात. त्या व्यक्तीचं उत्पन्न कितीही असो, 1 लाख असो, 2 लाख असो, 3 लाख असो, 4 लाख असो, 5 लाख असो की 10 लाख असो, व्यक्तीचं उत्पन्न कितीही असो, सर्व व्यक्तीच्या उत्पन्नावर जेव्हा एकाच दराने कर आकारला जातो तेव्हा अशा कराला प्रमाणशीर कर, प्रोपोर्शनल कर असे मानतात. उदाहरणार्थ 20% दराने कराची आकारणी करणे. फॉर एक्झाम्पल 20% रेटने कराची आकारणी करणे. मग कोणत्या व्यक्तीचं उत्पन्न कितीही असो, प्रत्येक व्यक्तीवर त्याच्या उत्पन्नाच्या 20% दरानं कराची आकारणी करणे. अशा रीतीनं जेव्हा प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नावर एकाच दराने कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे मानतात. म्हणजे कराचा दर एकच असतो. वेगवेगळ्या व्यक्तीचं उत्पन्न वेगवेगळं जरी असेल तरी प्रत्येक व्यक्तीवर एकाच दराने कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे म्हणतात. उदाहरणार्थ 20% दराने कराची आकारणी करणे.
अशा रीतीने या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराची, प्रोपोर्शनल टॅक्सेसची व्याख्या पाहिली आहे. या पुढच्या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचं एका उदाहरणाच्या साहाय्याने टेबल तयार करून स्पष्टीकरण करूया आणि त्यानंतर त्या टेबलच्या आधारावर, त्या तक्त्याच्या आधारावर प्रमाणशीर कराचा वक्र तयार करूया आणि प्रमाणशीर कर अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न करूया, अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.